संस्थापक इथल्या नांदेड येथील महाउपासक SP Gaikwad साहेब तथा बापूजी, सर्व भिक्खू संघाला आणि आपण सर्व बुद्ध धम्माचे थेरो असतील, भदंते आहेत, उपासक आहेत, उपासिका बहिणी, माता बहिणी आहेत, ह्या सर्वांना माझा पुनर्जन्म झाल्यानंतर एक बुद्ध धम्माचा उपासक म्हणून मी सर्वांना अभिवादन करतो, नमन करतो. माझं संपूर्ण नाव धोंडोबा गोविंदराव पद्मिनाबाई, माझ्या आईचं नाव घेतलं पाहिजे, पवार, राहणार आलवडगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. मराठा समाज जन्माने, हिंदू धर्म जन्माबरोबर आलेला, लादलेला, काय मिळालेला ॲक्सिडेंटली, ते आज रोजी विचारांती अभ्यास करून, तसा अभ्यास 2500 वर्षापूर्वी गौतम बुद्धांनी केला होता, सम्राट अशोकांनी केला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता आणि तुम्हीही केला. बुद्धाचं चरित्र वाचलं, आंबेडकरांचं चरित्र कार्य वाचलं, SP Gaikwad साहेबांचे कार्य तत्वज्ञान इथलं पाहिलं. सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम, सिद्धार्थ गौतम बुद्धाचा जन्मचरित्राविषयी, फिलॉसॉफीविषयी अ. ह. सोळंके साहेबांचे हे पुस्तक वाचलं, बळीवंश हे पुस्तक वाचलं, आंबेडकरांचे बरंच काही Who Were the Shudras हे सर्व वाचलं. म्हणजे माझ्या परीनं चार वेदाचा अभ्यास केला, वाचलं, कुराणही वाचलं, तोच बायबल वाचलं. या सर्वामध्ये हिंदू धर्माचंही वाचलं, वैदिक धर्म मला काही, पण मला काही पटलं नाही. काहीतरी बेचैनी, लहानपणापासून मी स्वतंत्र विचाराचा आहे, काही नोकरी केली नाही. माझ्या आईवडिलांचे काही संस्कार स्वतंत्र विचार करण्याचे आणि माझ्या जन्मतःच माणूस खरोखर स्वयंभू आहे, स्वतंत्र आहे, सार्वभौम आहे आणि स्वतः स्वयंप्रकाशित आहे. हे निसर्ग पाहतो, हे सर्व निरीक्षण आतापर्यंत 82 वर्षाचं माझं निरीक्षण केलो, परीक्षण केलो, विचार केलो.
इथं काहीतरी घुसमट होऊ लागलं हिंदू धर्मामध्ये. खरं सांगतो, मी मनुष्य जाती मानत नाही, कुठेतरी हे बरोबर नाही, ही व्यवस्था बरोबर नाही, हे असं इमान नाही, खरंच वाचलं मला परेशान. मी आता माझ्या मार्गदर्शक मित्र कोंपलवार साहेब आहेत, त्यांना थोडंसं माहिती आहे माझ्या विचारसरणी. मी हे जे 22 प्रतिज्ञा ना, मी बऱ्याच प्रतिज्ञा मी अंमलबजावणी आणलेलो आहे, आणत आहे. माझ्या गावातल्या लोकांना कोणाला विचार, मी करतोय बुद्धी. अरे निसर्ग स्वयंभू आहे, समानता आहे आणि आपण सर्व समानता आणून विषमता असेल तर ती कमी करण्यासाठी आपलं हे सर्व आहे ना. धम्म म्हणजे तरी काय? जीवन पद्धती, विचार, एका विशिष्ट विचार पद्धती, स्वतंत्र विचार पद्धती, नीती, कल्याण, धम्म, एक विचार पद्धती, जीवनाची विचार पद्धती आहे. धर्म सुद्धा एक विशिष्ट पद्धती बंदिष्ट केलेला आहे, तिथं स्वातंत्र्य नाही. असं माझा जन्म स्वातंत्र्यवादी आहे, मला निसर्गवादी समता आहे, स्वातंत्र्य आहे, हे सर्व पटलेलं आहे ना. आता सोळंकरचाही आशीर्वाद घेतला मी, त्यांना विचार स्वीकारा म्हणले, आशीर्वाद घेतलो, यांचाही आशीर्वाद घेतलो, साहेबांचाही. <laughs> मी आयंग सोळंकर साहेब बोलणार नाही, म्हणजे तेवढी पात्रता नाही, पण मी त्यांच्या मार्गदर्शन, आशीर्वाद आणि साहेबांच्या मार्गदर्शन हे आणि माझ्या एक स्वयं पडले, माझी संस्कृत बुद्धी आहे ना, माझ्या डोक्यावर माझं धड आहे ना. ते केवळ बुद्धांनी सांगितलं म्हणून मी हे केलं का? तो आंबेडकरांनी सांगितलं नाही, माझ्या डोक्याने माझ्या संस्कृत बुद्धी विचार मला पटलेला आहे. तो सूत्र आहे, बुद्धांचं काय सूत्र आहे? तो स्वयंभू आहेस ना, तू पटलं तरी बुद्धांनी कोणाला बोलवलं आणि साहेबांनी मग चर्चा करू मी या म्हणूच ना, या म्हणणार की नाही, दुसरं जसं म्हणतात तसे या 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 या. आंबेडकर साहेबांना 21 वर्ष किती जाणून केली होती सर्व धर्मियांनी. मला हे बरोबर आहे. आणि मी स्वतःहून गेलो, यांचा पत्ता घेतला, यांना विचारलो भीमरावजींना, त्यांना याचा पत्ता घेतलो, फोन लागला, फोन ना परिचय नाही, नाव तर ऐकतो पेपरमधून 25, 30, 40 वर्षापासून, कुठं घर कुठं आहे, फोन पत्ता घेतला, संध्याकाळी भेटलो, बोललो, चर्चा केलो आणि समाधान. म्हणजे माझ्या घरचा विरोध आहे, आता मी काय करू? मला सांगितलं हे काय करू? माझ्याबरोबर 10-5 लोक येणार होते, ते आलेच नाहीत, त्याला मी काय करू? शुक्रवार आहे,
तुमोड तुमोड
आहे, एवढे विचार होते मला पुरे, मला काय गरज आहे दुसऱ्याची? अर्ध्या अर्ध सोडले, माझ्या गावात निघून गेले. मला ठीक आहे, काय असंच होतं ना जन्मामध्ये, असं सोडून आपल्या एकट्यालाच हे सर्व करावं लागतं. तर असे म्हणजे मी काहीतरी संदेश घेऊन, प्रेरणा घेऊन, हे असं विचार घेऊन जगणं, जगायचं कसं आणि मरायचं कसं, हे विचार आपण ठरवले पाहिजे, जगण्यातूनही मरले पाहिजे आणि जगते वेळी त्यांना जगले पाहिजे, हा माझी भूमिका आहे आणि विनम्र आहे आणि त्यामुळे मला आनंद आहे आणि तो स्वतंत्र झालो मी. आणि हे पहिल्यापासून मी घरी मानत नाही, सर्वजण माझे धर्म मानतात. आता मी बाजूला जाऊ, बळजबरी मला कधी कधी आरती घ्या म्हणा, तर काय करू तुम्हाला सांगा. म्हणजे संसद माझे खरंच सांगतो मी तुम्हाला, तुमच्या समोर खरंच सांगतो. म्हणजे माझ्यावर आरोप कोणाचा, माझ्या कुटुंबियावर आरोप कोणाचा, पत्नी म्हणली की बुवा तुम्ही निघून जा, पण चालते निघून जातो, कोपरवाडकडे राहतो मी, इथं बुद्ध राहतो राहतो मी, काय करणार? पण तिथं धर्मांतर परिवर्तन झाल्यास मी जाणार नाही. तिथं
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट धोंडीबाजी पवार यांनी धर्मांतर केलेलं आहे आणि बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. त्याबद्दल खरं म्हणजे एक नवीन पवार साहेबांना एक चेतना मिळालेली आहे. त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. पवार साहेबांची माझी नेहमी चर्चा व्हायची. गेल्या 5 वर्षापासून ते त्यांचे नातेवाईक, त्यांचे पाहुणे, त्याच्यामध्ये दोस्त मित्र, कार्यकर्ते सगळ्याबरोबर चर्चा करीत आहेत. चर्चा करून, पुस्तकाचं वाचन करून, बाबासाहेबांचं वाचन करून, गौतम बुद्धाचं वाचन करून आणि स्वतः विचार करून त्यांनी स्वीकारलेला हा धर्म आहे, बौद्ध धर्म आहे. म्हणजे कोणाच्या प्रलोभनाला येऊन, कोणाच्या याच्यामध्ये जाऊन असं काही हे झालेलं नाही. त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलेलंच आहे. कारण का मी त्यांना बऱ्याच वर्षापासून, जवळजवळ 50 वर्षापासून मी पाहतो आहे की त्यांनी ते एक वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणारे आहेत, अंधश्रद्धा न पाळणारे लोक आहेत स्वतः साहेब, आणि बुद्धिवादी आहेत ते. आणि नेहमी ते जे म्हणायचे की हिंदू धर्मामध्ये सगळ्या प्रकारची विषमता आहे आणि अंधश्रद्धा आहेत आणि विज्ञानवाद बिलकुल हिंदू धर्मामध्ये नाही, म्हणून मला हिंदू धर्म कधी ना कधी सोडावा लागणार आहे, असे ते नेहमी आमच्याशी चर्चा करत होते. बदला ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही सोडून देऊ शकता.
पवार यांनी हिंदू धर्माचा त्याग करून आज बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आहे. त्याबद्दल आम्हा सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी बौद्ध धर्मीय म्हणून त्यांच्या ज्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
शेतकरी संघटनेतील आमचे जुने सहकारी ज्यांनी शेतकरी संघटना आणि सत्यशोधकीय विचार खेड्यापाड्यापर्यंत पोहोचती केला आणि आपलं जीवन एका संघर्षामध्ये झोकून दिलं, ते ॲडव्होकेट धोंडीबाजी पवार यांनी आज बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. या त्यांच्या धम्मस्वीकाराबद्दल मी त्यांचं हार्दिक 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 असं अभिनंदन करतो आणि यापुढील त्यांच्या धम्म चळवळीस मी माझ्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय.